नागपूर येथे स्कूल व्हॅन बसच्या धडकेत शुक्रवारी मानकापूर उड्डाणपुलावर घडलेल्या अपघातात नववीची विद्यार्थिनी असलेली सान्वी ठार झाली होती. तिच्या मणक्याला आणि पोटाला अनेक जखमा झाल्याने तिचा मृत्यू झाला. सान्वी हुशार आणि प्रेमळ मुलगी होती. ती आशादायी वृत्तीची होती. अशा क्रूर नियतीची ती बळी ठरेल असे कुणाला वाटले नव्हते. तिच्या मृत्यूने तिच्या आईवडिलांना मोठा धक्काच बसला आहे. शनिवारी दुपारी शोकाकुल वातावरणात सान्वीची अंत्ययात्रा तिच्या शंभूनगर येथील निवासस्थानावरून निघाली. त्यावेळी खोब्रागडे वास्तव्यास असलेल्या अपार्टमेंटबाहेर मोठी गर्दी जमली. सान्वीचा मृतदेह तिरडीवर ठेवला असताना तिची आई दुःखाने खाली कोसळली. नातेवाईकांनी तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडून तिला शुद्धीवर आणले. मात्र अंत्यसंस्कारादरम्यान त्या निःशब्द होत्या. मुलीचा मृतदेह घरातून निघाल्यापासून अंत्यसंस्कारापर्यंत त्यांनी काहीच शब्द उच्चारला नाही. मृतदेह स्मशानभूमीकडे नेण्यापूर्वी एका नातेवाईकाला सान्वीच्या गुलाबी फ्रेमच्या चष्म्याची आठवण झाली. तो चष्मा तिला खूप प्रिय होता. तो नातेवाईक तातडीने वरच्या मजल्यावरील घरी गेला आणि तो चष्मा आणून हळुवारपणे सान्वीच्या मृतदेहाशेजारी ठेवला. सान्वी तिच्या चष्म्याशिवाय कधीच राहत नव्हती. हा चष्मा जणू तिच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग होता, असे त्याने डोळे पुसत सांगितले. दरम्यान, या घटनेने सान्वीच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून आई-वडिलांचे अश्रू आवरेनासे झाले आहेत.